Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. मराठी रंगभूमी सिनेसृष्टीत गाजणारा चला हवा येऊ द्या फेमस मराठमोळा अभिनेता सागर करांडे आपल्या हटके आणि क्लासी विदेशी शैलीसाठी ओळखला जातो. पण आपल्या विनोदांनी प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या सागर करांडेवर आता रडण्याची वेळ आली आहे. सागर करांडे सायबर क्राईमचा बळी ठरला आहे. मनोरंजन जगात प्रसिद्ध असलेल्या सागर करांडे एका महिलेच्या जाळ्यात अडकला असून ऑनलाईन फ्रॉडला बळी पडलाय. या महिलेनं सागरला तब्बल एकसष्ट लाखांचा चुना लावलाय. एका ऑनलाईन गुंतवणूक योजनेत सागरची फसवणूक झाली आहे. या धक्कादायक घटनेनंतर मराठी चित्रसृष्टीत चिंतेचं वातावरण आहे. तीन अवॉर्ड विनिंग आणि ओ टी टीवर जबरदस्त धुमाकूळ घालणारी पंचायत या सिरीजनं प्रेक्षकांच्या मनात कायमचं घर केलंय. या सिरीजची साधी सरळ सोपी पण मनाला आणि काळजाला भिडणारी कहाणी प्रेक्षकांना खूपच आवडली. तसेच या सिरीज मधील पात्र अत्यंत साधी आणि त्यांचा अभिनय तर आपलंसं करणारा, त्यामुळे चाहते या सिरीजच्या आगामी सीझनची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशातच आता रिलीज डेट जाहीर झाल्यामुळे चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते मनोज कुमार यांचं वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांनी मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. मीडिया रिपोर्टनुसार प्रदीर्घ काळापासून मनोज कुमार आजारी होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही दिवसांपूर्वीच त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मनोज कुमार यांना भारतीय चित्रपटसृष्टीत भरत कुमार म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या निधनामुळे सिनेसृष्टीसह संपूर्ण देशभरात शोककळा पसरली आहे. क्राईम पेट्रोल मधील कहाणी सांगण्याच्या एका वेगळ्या अंदाजामुळे घराघरात पोहोचणारा अनुपम सोनी त्याच्या लव्ह स्टोरीमुळे नेहमीच चर्चेत राहिलाय. क्राईम पेट्रोलवर अनेक अनैतिक प्रेम कहाण्या आणि त्यातून झालेले मर्डर अनुप सोनी यांच्या स्टाईलमध्ये प्रेक्षकांसमोर मांडत असतो. मात्र याच अनुप सोनीचं अफेअर त्याच्या पत्नीने पकडलं होतं. फार कमी लोकांना माहिती असेल की अनुप सोनी हा राज बब्बर यांचा जावई आहे. अनुप सोनीचे दोन विवाह झालेत. त्यांच्या पहिल्या पत्नीचं नाव ऋतू सोनी आणि दुसरी पत्नी राज बब्बर यांची मुलगी जुही आहे. ऋतूसोबत संसाराची बरीच वर्ष घालवल्यानंतर अनुप सोनीनं जुही बब्बर हिच्याशी अफेअर सुरू झालं होतं. ऋतूला अनुप आणि जुही या दोघांवरही संशय होता. त्यानंतर तिने पती अनुपचे कॉल रेकॉर्ड्स काढले, तेव्हा ऋतूला समजलं की अनुप आणि जुही बऱ्याच काळापासून फोनवर बोलत आहेत. मराठी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झालंय. डॉक्टर उजवणे यांनी वयाच्या बासष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. संपूर्ण कला विश्व ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाचा शोक व्यक्त करत असताना मराठी मनोरंजन विश्वावरील दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनानं एक नाट्य चित्रपट क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याच्या भावना व्यक्त केल्या जातात. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.